TK9 News Live, बातमी आमची, तुमच्या न्याय हक्काची.
नमस्कार, मी करण खोले, TK9 न्यूजमध्ये आपलं स्वागत. आज आपण आढावा घेणार आहोत शिरूर नगरपालिका निवडणूक 2025. यामध्ये प्रभाग क्रमांक 8 मधील राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्ष यांच्या वतीने उमेदवार मितेश गादिया तसेच महिला उमेदवार चारुशिला कोळपकर, नगराध्यक्ष पदाचे उमेदवार अलकाताई खांडरे तुतारी चिन्हावर निवडणुकीला सामोरे जात आहेत. रेव्हेन्यू कॉलनी येथे प्रचार करतानाचे दृश्य. प्रचार फेरीत प्रभागातील नागरिकांचा मोठ्या प्रमाणावर सहभाग दिसून येत आहे. उमेदवार मतदाराच्या घरोघरी जाऊन प्रत्यक्ष भेटी घेऊन मतदान करण्याचे आवाहन करत आहेत. यावेळी मतदारांचा प्रतिसाद चांगला वाटला असून ते उमेदवारांच्या चेहऱ्यावर दिसत होता. प्रचार फेरीत शिरूर हवेलीचे माजी आमदार अशोक पवार सहभागी होऊन त्यांनी मतदारांशी संपर्क साधला.
अशोक बापू तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। अशोक बापू आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं।
त्यावेळी TK9 न्यूजचे संपादक तुकाराम खोले यांनी प्रभागातील मतदारांच्या प्रतिक्रिया जाणून घेतल्या.
आपल्या 8 नंबर प्रभागात कोण कोण या शिरूर नगरपालिका निवडणुकीला आता उभे आहे?
आपल्या 8 मधून कोळपकर वहिनी, मितेश भैया गादिया आणि नगराध्यक्षपदासाठी अलकाताई खांडरे या तुतारी चिन्हावर आहेत. तर
कसं आहे त्यांचं वातावरण, कसं आहे या भागात?
आहे खूप, म्हणजे अशोक बापूच्या मार्गदर्शनाखाली त्यांचं वातावरण भरपूर चांगलं आहे आणि त्यांच्याच हातात आले तर कुठेतरी नगरपालिका अजून मोठं काम होईल, हेच मला असं सर्वसामान्यांना वाटतं. हो.
धन्यवाद.
Yes yes.
ताई, तुमच्या प्रभागात कोण कोण उभा आहेत आता निवडणुकीला?
मितेश गादिया, अलका खांडरे, कोळपकर वहिनी ह्या आमच्या विभागात उभ्या आहेत आणि ते चांगलं काम करतील असं आम्हाला वाटतं.
काय चिन्ह आहे त्यांचं?
तुतारी.
त्यांचं वातावरण चांगलं?
वातावरण खूप चांगलं आहे त्यांचं.
चांगलं आहे वातावरण?
हो हो.
तिघांच्या बाबतीत चांगलं आहे?
तिघांच्या बाबतीत चांगले.
तुम्हाला निवडून येण्याची गॅरंटी वाटते का?
गॅरंटी आहे 100%.
तुम्ही त्यांना मतदान करणार?
हो हो.
त्यांचं वातावरण चांगलं आहे.
चांगलं.
धन्यवाद, धन्यवाद.
तसेच दुसऱ्या दिवशी कापड बाजार, डम्मेनाला परिसरातील नागरिकांशी संवाद साधत उमेदवार प्रचार करताना या भागात ही प्रतिसाद चांगला जाणवला. त्यावेळी माजी आमदार अशोक पवार यांनी TK9शी संवाद साधला. त्यांची भूमिका काय आहे ते पाहू, तसेच उमेदवार यांची काय प्रतिक्रिया आहे ते जाणून घेऊ.
आणि अशोकराव पवार साहेब ऐन वेळेस या निवडणुकीची तयारी करत असताना आपल्याला काय कोणत्या परिस्थितीत जावं लागलं?
खरं म्हणजे आपल्याला माहिती की तर पूर्वीच्या काळात कैलासवासी रसिकभाऊ धारीवाल यांच्या नेतृत्वाखाली शिरूर शहर विकास आघाडी हिच्या माध्यमातून निवडणुका आपण सगळे लढवायचो.
त्यानंतर आदरणीय प्रकाश शेठ धारीवाल, उद्योगपती ज्येष्ठ, यांच्या नेतृत्वाखाली आपण ShirurVikas आघाडीच्या बॅनरखाली निवडणुका लढवित होतो. यंदा ह्या निवडणुकीला त्यांनी त्यांचा उद्योग व्यवसायाच्या वेळेला इकडे थोडासा वेळ ते कमी देऊ शकतात म्हणून व्यवसायाच्या दृष्टीतनं त्यांनी बॅनर उभा करायचा ठरवलं नाही, ते स्वतः उभं नाही राहायचं ठरवलं. आपल्याला माहिती की ते ज्या वेळेला मागच्या आठवड्यात आले होते, शिरूर शहरातील तमाम सगळी लोक त्यांच्या घरी गेले, त्यांना आग्रह करत होते की भाऊ नाही तुम्ही पाहिजे, का पाहिजे, तर यांनी निरपेक्ष काम ह्या शिरूर नगरीत केले. शिरूर नगरीत त्यांनी कधी एक रुपयाचा भ्रष्टाचार केलेला नाही. उलट चहा प्यायचा असेल तर स्वतःच्या खिशातले पैसे खर्च करून नगरपालिकेत चहा पेलेले. मग अशा माणसाची गरज शिरूर शहराला खऱ्या अर्थानं होती, म्हणून लोकांनी खूप आग्रह केला की भाऊ तुम्ही उभे राहा, तुमच्या नेतृत्वाखाली पॅनल उभा करा. परंतु त्यांच्या काही घरगुती व्यावसायिक काय अडचणी होत्या, त्यांचा व्याप फार मोठा आहे, त्यामुळं कदाचित ते म्हणले असेल की मी यावेळेस काही भाग घेणार.
प्रकाश भाऊ धारीवाल यांच्या शिवाय तुम्ही पहिल्यांदा शिरूर नगरपालिका निवडणुकीचं नेतृत्व करताय, कसा प्रतिसाद वाटतोय आपल्याला?
अत्यंत उत्तम प्रतिसाद आहे, कारण आम्ही सगळेजण कैलासवासी रशीभाऊ धारीवाल यांचा अनुकरण करतोय की त्यांना अभिप्रेत असलेलं काम या नगरीचं या सगळ्या लोकांनी, मग आमच्या नगराध्यक्षताई असतील, नगरसेवक नगरसेविका जे आम्ही आता सगळ्या निवडणुकीसाठी उभे केलेले आहेत, यांची भूमिका ही रसिकभाऊ असतील, प्रकाश शेठ धारीवाल असतील, त्यांनी ज्या पद्धतीनं निरपेक्ष काम या नगरीचं केलंय तशा पद्धतीचं कामकाज करण्याची ह्या सगळ्यांचं प्रामाणिकपणे इच्छा आहे.
धन्यवाद आमदार साहेब. खांडरेताई, आपण बऱ्याच वर्षांनी गॅप घेऊन पुन्हा एकदा निवडणुकीला सामोरं जात आहे. नगराध्यक्ष पदाची निवडणूक लढवताना आपल्याला काय अनुभव आहे आणि नगराध्यक्ष निवडणुकीनंतर आपण नगरपालिकेत गेल्यानंतर काय आपले विकासाच्या बाबतीत आपलं मत आहे, काय आपण करणार आहात?
सर्वप्रथम मी रसिकलाल धारीवाल यांना विनम्र अनुमोदन करते आणि त्यांनी ज्या पद्धतीने नगरीचा विकास होण्यासाठी प्रयत्न केले त्या पद्धतीने तशाच पद्धतीने वाटचाल करणार. महिलांसाठी शासनाने काही अनुदान आणलं किंवा काही स्कीम आणल्या तर पूर्ण राबवण्याचा प्रयत्न करणार आणि सगळा आपला जो नगरपालिकेचा जो कारभार असेल तो पारदर्शक असेल, कुठल्याही प्रकारचं गालबोट या नगरीला लागणार नाही याची पूर्ण शाश्वती मी देते. कारण जो पॅनल बापूंनी निवडला तो खऱ्या अर्थाने पारखून आणि काहीतरी जे प्रत्येकाचा गुण घेऊनच त्यांनी तो निवडला आहे.
मितेश गादिया, आपण दुसऱ्यांदा निवडणूक नगरपालिका निवडणुकीला सामोरं जात आहे.
बरोबर.
भारतीय जनता पार्टीतनं राष्ट्रवादी शरदचंद्र पक्षात आल्यानंतर आपल्याला काय वाटतं?
काय नाही, आदरणीय बापूंनी मला खूप चांगल्या प्रकारे पहिल्या दिवसापासून मला मदत केली आहे आणि 100% त्यांच्या नेतृत्वाखाली या नगरपालिकेसाठी मी निवडणूक लढत आहे. नक्कीच ह्या पुढे मी नगर सेवक झाल्यावर ह्या प्रभागातील आणि बाकी शहराच्यासाठी जे मला जेवढं काही करता येईल बापूंच्या मार्गदर्शनाखाली ते मी नक्की करेन.
चारुशिलाताई, आपण प्रथमच निवडणुकीच्या रिंगणात उतरत आहात. या निवडणुकीबाबत आणि उद्या होणाऱ्या निवडणुकीत जर विजयी झाला आपण तर नगरपालिकेत गेल्यानंतर या भागाबाबत आपल्या काय कल्पना आहे?
ह्या भागामध्ये सध्या पार्किंगचा खूप प्रॉब्लेम आहे आणि इथं बँका वगैरे खूप आहेत, तर पार्किंगसाठी काहीतरी व्यवस्था करता येईल असं मी पाहीन. आणि मी ह्या सगळ्या प्रक्रियेत खूप नवीनच आहे, तर मी सर्व मतदारांना आवाहन करते की आम्हा सर्वांना वोट करून तुमची सेवा करण्याची संधी द्यावी ही नम्र विनंती.
TK9शी संवाद साधल्याबद्दल आमदार अशोकराव पवार आणि तुमच्या उमेदवार आणि नगराध्यक्षपदाच्या उमेदवारांच्या सर्वांच्या मनपूर्वक आभार.
प्रभाग क्रमांक 8 मध्ये राष्ट्रवादी शरद पवार पक्षाच्या उमेदवारांनी प्रचारात आघाडी घेतल्याचे जाणवले. सध्या तरी तुतारीची हवा निर्माण झाल्याचे चित्र दिसून येते.
TK9 News Live, बातमी आमची, तुमच्या न्याय हक्काची.